नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत tanduljyachibhaji. ही भाजी सुकी किंवा पातळ या दोन्ही पद्धतीने केली जाते. तर आज आपण सुकी भाजी बनवणार आहोत. फक्त 2 ते 3 साहित्यामध्ये खूपच चवदार अशी ही भाजी तयार होते. तर इथे पाहू शकता tanduljyachibhaji मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. याची फक्त पानं पानं आणि शेंड्याचा भाग तोडून घेतलेला आहे, खोडाकडचं घेतलेलं नाही. आपण सुकी भाजी करणार आहोत, यासाठी याची देठं शिजणार नाहीत म्हणून आपण फक्त पानं पानं याची निवडून घेतलेली आहेत आणि जी कवळी देठं आहेत तीच घेतलेली आहेत. तर 2-3 पानांनी मी या भाजीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, कारण यामध्ये काही माती कचरा वगैरे असेल ते सगळं निघून जातं. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये साधारण 1.5 ते 2 पळ्या आपल्याला तेल घालायचं आहे. तर आपल्या अंदाजानुसार यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की लसणाचा एक मोठा गड्डा मी इथे सोलून घेतलेला आहे आणि लसूण फक्त थोडासा दाबून घेतलेला आहे, जास्तही ठेचलेला नाही. थोडासा लसूण अख्खासा असेल तर मस्त लागतो. लसूण काय करायचा, तेलावर छान परतून घ्यायचा, साधारण एक ब्राऊन होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. हलकासा ब्राऊन झाला की यामध्ये कांदा आणि मिरची घालायची आहे. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये म्हणजे चौकोनी तुकड्यांमध्ये कट केलेला आहे. त्याचबरोबर तिखट असलेली हिरवी मिरची 2 मिरच्या घातलेल्या आहेत. तर मिरच्या आपल्या आवडीनुसार कमी किंवा अधिक करू शकता. आणि कांदा मिरचीसुद्धा या लसणाबरोबर छान परतून घ्यायचा आहे. साधारण यालासुद्धा आपल्याला ब्राऊन करून घ्यायचा आहे. लसूण थोडासा ब्राऊन व्हायचा राहिलेला आहे तर कांद्याबरोबर तोही ब्राऊन होतो. तर इथे पाहू शकता आपला कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता काय करायचं आहे, आपली धुवून घेतलेली जी भाजी आहे ती आपण या फोडणीमध्ये घालणार आहोत. मीठ आपण आत्ताच घालायचं नाही आहे, कारण भाजी जेव्हा आपण फोडणीमध्ये घालतो तेव्हा तिची क्वांटिटी जास्त दिसते, पण थोड्याच वेळाने ती कमी होते किंवा आकसते मऊ झाल्यामुळे, तर मिठाचा अंदाज चुकू शकतो. यामुळे काय करायचं, आधी फोडणीवर भाजी घालायची आणि 2 ते 3 मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम इथे कमीच आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता भाजी थोडीशी दबली जाते, मऊ होते, यामुळे हिची क्वांटिटी कमी होते. थोडंसं आता याला हलवून घेऊया आपण. या फोडणीमध्ये छान वर खाली करून घ्यायचं. आता यावेळी मी गॅस थोडासा कमीपेक्षा थोडासा मोठा किंवा मध्यम केलेला आहे. जशी जशी ही भाजी शिजत जाते याची क्वांटिटी आणखीनच कमी होत जाते. आता काय करायचं आहे, आपली भाजी छान हलवून झालेली आहे. आता यावेळी आपण मीठ घालणार आहोत. तर इथे पाहू शकता अर्धा चमचापेक्षा थोडंसं कमी इथे मीठ घेतलेलं आहे आणि हे एवढं मीठ एवढ्या भाजीसाठी एकदम करेक्ट आहे. तर मीठ आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार यामध्ये कमी किंवा अधिक करायचं आहे. मीठ घातल्यानंतर सुद्धा छान याला मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी आपण यावर झाकण ठेवूया. तशी ही भाजी व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तव्यावर उलती पालती केली तरी लगेचच होते, एक 4 ते 5 मिनिटांमध्ये होते. पण आपण यामध्ये काय केलेलं आहे, थोडीशी कवळी देठही घेतलेली आहेत, ती शिजण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे, म्हणजे 2 ते 3 मिनिटं नेहमीपेक्षा जास्त लागणार आहेत, म्हणून मी याला झाकून ठेवलं होतं. आता देठंसुद्धा आपली छान शिजलेली आहेत आणि इथे पाहू शकता भाजीला आपलं अंगचं पाणी सुटलेलं आहे. आता झाकण न ठेवता हे अंगचं पाणी आटवून घ्यायचं आहे.
आता इथे पाहू शकता भाजीतलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता यावेळी ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. हवी असेल तर ही भाजी अशीच खाऊ शकता आणि किंवा मग आवडत असेल तर यामध्ये शेंगदाण्याचा कूटही घालू शकता. तर माझ्या घरामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलेली भाजी आवडते, यामुळे मी ओबडधोबड भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, म्हणजे अगदी जाडसर कूट आहे, 1 ते 1.5 चमचा इतका घातलेला आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालून आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि आपली भाजी एकदम खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता गॅस करायचा आहे बंद आणि इथे पाहू शकता आपली एकदम मस्त चविष्ट अशी भाजी करून तयार झालेली आहे. तुम्हाला ही तांदूळजाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.